श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे श्रावणातील पुत्रदा एकादशी. या दिवशी हा हे उपाय नक्की करा. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. श्रावणात पुत्रदा एकादशीचं व्रत हे पुत्रप्राप्तीसाठी आणि संतती रक्षणासाठी केलं जातं. तर या दिवशी काय उपाय करायचे आहेत, कसे करायचे आहे? तर श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि या महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. हिंदू धर्मात पुत्रदा एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षभरात चोवीस एकादशी येतात. एकादशीचा पवित्र दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित असतो. या दिवशी अगदी मनोभावे भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर यंदा श्रावणातील पुत्रदा एकादशी ही पाच ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. श्रावणात पुत्रदा एकादशीचं व्रत हे पुत्रप्राप्तीसाठी आणि संततीच्या रक्षणासाठी केलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी काही उपाय नक्की करावे जेणेकरून तुमच्या मुलांचं रक्षण होईल. तर पुत्रदा एकादशीला काय करावं? श्रावण पुत्रदा एकादशीला मुलांच्या सुख, समृद्धी आणि कल्याणासाठी केलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबतच बाळ गोपाळांची पूजा करावी. या दिवशी श्रीहरी कृष्ण श्रीहरींची पूजा करून बा बालगोपाळांना म्हणजेच बाळकृष्णांना पंचामृताने अभिषेक करावा. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या कमी होतात. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणं देखील शुभ मानलं जातं, कारण भगवान विष्णूंना तुळस ही प्रिय आहे. या दिवशी तुळशीजवळ जवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे मुलांच्या जीवनातील समस्या कमी होतात. तसेच जर मुलाला नोकरीत समस्या येत असतील तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि पूजा केल्यानंतर त्यांना खीर अर्पण करावी. तसेच तुळशीचं पान आवर्जून नैवेद्यावर ठेवावं. तुळशीच्या पानांना खूप महत्त्व आहे. मुलांच्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच झाडाला पाणी अर्पण करावं. नंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमचं मूल दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करावे आणि नंतर ते गरिबांना दान करावे. तर हे करणं देखील शुभ मानलं जातं.